नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जीवन संघर्ष या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की माणसाला गरिबी कशामुळे येते. बहुतांशी लोकांना ही गोष्ट माहिती नाही आहे. तर आज आपण अशी कथा बघणार आहोत की ज्यामुळे आपल्याला कळणार आहे की आपल्याला गरिबी का येते. महादेव सांगतात की गरिबी कशामुळे येते. तर चला ऐकूया. एके दिवशी श्री महादेवांनी पार्वती देवी कैलास पर्वतावर बसले होते. तेव्हा पार्वती देवींनी महादेवांना प्रश्न विचारला की हे प्रभू, माझ्या मनात एक प्रश्न आहे. माणसाच्या जीवनात गरिबी का येत असते आणि माणूस त्यापासून मुक्ती कसा मिळवेल? तेव्हा श्री महादेव म्हणतात की हे देवी, तुम्ही हा प्रश्न विचारून सगळ्यात मानवजातीचा उद्धारच केला आहे. पण तुमच्या या प्रश्नाचे उत्तर मिळवण्यासाठी मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे की ही कथा जो कोणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐकेल त्याच्या जीवनातील सगळ्या इच्छा पूर्ण होणार आहेत. तेव्हा देवी पार्वती म्हणाल्या, तुम्ही मला ही कथा सांगा. तेव्हा श्री महादेवांनी कथा सांगायला सुरुवात केली. एका नगरामध्ये एक गुरु शिष्याची जोडी राहत होती. तो शिष्य रोज गुरूंसाठी भिक्षा मागून आणत असे. एक दिवशी तो आपल्या गुरूंबरोबर एका नगरात जाता का चालता चालता संध्याकाळी झाली होती. तेव्हा काय शेताजवळ आले. त्या दोघांनीही खूप तहान लागली होती. तेव्हा आता दोघांनाही पाहिलं की शेतामध्ये एक जुनं पडलेलं घर आहे. शिष्य गुरूंना म्हणाला, या ठिकाणी एक घर आहे, तहान लागल्यामुळे कंठ सुकू लागला आहे. आपण या घरात जाऊया, थोडं पाणी पिऊया आणि चालून चालून खूप थकला आहोत आणि भूक पण खूप लागली आहे. रात्र होणार आहे, घरामध्ये आपण जाऊया, इथे आज रात्री विश्राम करूया, सकाळी उठून पुढील यात्रेला आपण सुरुवात करूया. यानंतर ते दोघेही घराजवळ पोचले. त्या घराचा दरवाजा वाजवू लागले. काही क्षणात एका व्यक्तीने दरवाजा उघडला आणि त्याचबरोबर त्या व्यक्तीची बायको दरवाजातून बाहेर आली. त्या व्यक्तीच्या बायकोच्या हातात लहान मूल होतं. त्या तिघांकडे बघून असे कळत होते की हे फारच निर्धन आहेत. त्या सगळ्यांची खूपच जुने आणि फाटलेले कपडे होते. घरही अगदी झोपडीवजा होतं. तेव्हा गुरुजी त्या व्यक्तीला विनम्रपणे म्हणाले, आम्हाला पिण्यासाठी थोडं पाणी मिळू शकेल का? आणि आता थोड्याच वेळात रात्र होणार आहे, त्यामुळे आम्हाला एक रात्र इथे थांबण्याची अनुमती मिळू शकते का? त्या व्यक्तीने होकार दिला, पण खाण्यासाठी काही मिळणार नाही असे मात्र सांगितले. तो व्यक्ती आतून पाणी घेऊन आला आणि दोघांनी शिष्यांना दिले. त्यांच्या गुरूंनी पाणी ग्रहण केले. तो व्यक्ती त्यांना म्हणाला, माझं तर 2800 दारिद्र्य आहे, त्याच्यामुळे माझ्याकडे आता सध्या तुम्हाला खाऊ घालण्यासाठी काही नाही, खूप वाईट वाटतं आहे. गुरुजी म्हणाले की तुमचं शेत तर खूप मोठं आहे, तुम्ही या शेतात काही पेरलं कसं काही नाही, मग तुमचा उदरनिर्वाह होतो कसा होणार? गुरुजींचं बोलणं ऐकून ती व्यक्ती म्हणाली, गुरुजी, आमच्याजवळ एक म्हैस आहे, ती खूप दूध देते आणि तिचं दूध विकूनच आम्ही थोडे पैसे कमवतो, त्यावरच आमचा उदरनिर्वाह होत आहे. या म्हशीमुळेच मला माझ्या मुलांसाठी कुठूनही दूध खरेदी करावे लागत नाहीये.
ते दोघेही त्या व्यक्तीच्या घरी थांबले. थोड्या वेळामध्ये देवाचे नामस्मरण करून ते झोपी गेले. अर्धी रात्र झाली होती तेव्हा अचानक गुरुजी झोपेतून उठले आणि आपल्या शिष्याजवळ जाऊन त्याच्या कानात हळू बोलू लागले. आता आपल्याला इथून निघायला हवं. दोघे अंगणात आल्यावर गुरुजींनी गोट्यातली म्हैस आपल्याबरोबर घेतली. तेव्हा शिष्य गुरुजींना म्हणाला, गुरुजी आपण तर चोरी करत आहोत, कारण याच्यावर त्यांचा उदरनिर्वाह चालतो. पण गुरुजी मात्र काही बोलले नाहीत आणि ते म्हशीला घेऊन निघाले. शिष्य मात्र गुरूंच्या या वागण्यामुळे खूपच अचलित झाला होता, कारण त्याच्या गुरुजींनी त्याला कधीही कुणाबरोबर चुकीचं करायला शिकवलेलं नव्हतं. त्याचं गुरुजी नेहमीच अशा गोष्टींची चुकीचं म्हणत होते. शिष्यानं विचार केला, आज पहिल्यांदा गुरुजी हे काय करत आहेत असं त्याला कधी कुणाबरोबर करण्याचा विचारही केला नाही. पण शेवटी ते दोघे त्या व्यक्तीच्या म्हशीला घेऊन जंगलाच्या दिशेने निघून गेले. त्यांनी त्या म्हशीला जंगलात एका ठिकाणी सोडलं, जिथून त्या व्यक्तीची म्हैस घरी परत येणं खूपच कठीण होतं. त्यानंतर ते दोघे त्या जंगलातून बाहेर आले आणि त्या व्यक्तीच्या घरी न जाता ते सरळ आपल्या आश्रमात निघून गेले. गुरुजी मात्र पहिल्याप्रमाणे राहत होते, तसं त्यांनी कोणाबरोबर काही चुकीचं केलं नाही. पण शिष्याच्या मनात हा विचार नेहमी येत असे की त्याच्या गुरुजींनी त्या गरीब आणि अशा व्यक्तींबरोबर चुकीचे केले आहे, त्या व्यक्तीचं घर उद्ध्वस्त झालं असेल. असं करत काही वर्ष निघून गेले. एके दिवशी तिथूनच जवळच्या गावातून जात असताना तिच्या मनात विचार आला, आपण त्या व्यक्तीला भेटूया. त्या व्यक्तीची म्हैस मी आणि माझ्या गुरुजींनी जंगलात सोडून दिली होती आणि ती मी त्या गरीब व्यक्तीला थोडं धन देऊन त्याची थोडी आर्थिक मदतही करेल, म्हणजे त्या व्यक्तीचे पुढील आयुष्य आनंदित होईल. या विचाराने शिष्य त्या व्यक्तीच्या शोधात निघाला आणि काहीच वेळानंतर नव्हतं त्या व्यक्तीच्या घराजवळ पोहोचला. पण त्या ठिकाणचे दृश्य पाहून तो खूपच सैराम झाला, कारण आता त्या व्यक्तीला शेतात खूप भरपूर झाडे लावले होते, त्याच्यावर भरपूर फळंही लागली होती आणि त्या व्यक्तीच्या झोपडीच्या जागेवर एक मोठं सुंदर घर बांधलेलं होतं. हे सगळं पाहून त्या शिष्याच्या मनात विचार आला की कदाचित म्हैस हरवल्यामुळे त्या व्यक्तीने आपल्या सर्व काही कोणी निघून गेला असेल आणि असाच विचार करत शिष्य परत जाऊ लागला. तेव्हा त्याची नजर त्याच व्यक्तीवर पडली. शिष्य त्या व्यक्तीजवळ जाऊन म्हणाला, कदाचित तुम्ही मला ओळखलं नाही की तिथे वर्षापूर्वी मी तुम्हाला भेटलो होतो. तेव्हा ती व्यक्ती म्हणाली, मी तुम्हाला कसा विसरू शकतो? तुम्ही त्या रात्री न सांगता माझ्या घरून निघून गेलात आणि त्याच रात्री आमची म्हैस पण माहीत नाही कुठे निघून गेली आणि ते आजपर्यंत आमच्याजवळ करत आली नाही. काही दिवस म्हणजे हरवल्यामुळे मी खूपच दुःखित होतो. मला काही समजत नव्हतं मी आता काय करू, पण कुटुंबाला जगण्यासाठी काही ना काही काम करणं गरजेचं होतं. म्हणून मी खूप विचार केला आणि या जंगलातून लाकडं तोडून त्यांना विकण्याचं काम सुरू केलं. लाकडांना विकून त्यातून मला जे पैसे मिळाले मी त्या पैशांचा उपयोग माझ्या शेतासाठी केला आणि शेवटी पण चांगले येऊ लागले. त्यानंतर मी माझ्या शेतातील चारी बाजूनी फळाची झाडे लावली. त्या झाडांना आपण खूप चांगल्या प्रकारे फळ येऊ लागली. मी विचार केला की आजपासून मी माझ्या आयुष्यात जे काही करेल स्वतःच्या मेहनतीने करणं व त्याचा दृढ संकल्पनेमुळे आज मी या टप्प्यावर आहे. यानंतर महादेव पार्वतीला म्हणाले, तुम्ही म्हणून कधीही दुसऱ्यावरती अवलंबून राहू नका, कारण दुसरा कोणावर जास्त अवलंबून राहिला तर तुमच्या आयुष्याची प्रगती कधीच होणार नाही. माणसाला स्वतःबद्दल आत्मविश्वास असणं फार गरजेचं आहे. आत्मविश्वासाबरोबरच त्याने जर का कठोर परिश्रम केले तर सगळ्याच स्वतःच्या आयुष्यात येऊ शकतात. जर माणूस किंवा मनुष्याने नाही मी दुसऱ्यावरती अवलंबून राहिला तर कठोर परिश्रम करेल तर तो आपल्या गरिबीमुळे मुक्ती मिळवू शकतो. तुम्ही जास्तीत जास्त कसे प्रयत्न करू शकता आणि स्वतःचं जीवन कसं सुधारू शकता या गोष्टींकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. कधीकधी आपल्या सर्व गरजा भागत आहेत म्हणून आपण एखाद्या गोष्टीकडे लक्ष देत नाही, पण जेव्हा आपल्याला एखादा मोठा धक्का बसतो ना, तेव्हा आपण त्या गोष्टीकडे काहीतरी नवीन शिकत असतो. त्यामुळे जेव्हा आपल्या हातात वेळ आहे तेव्हाच त्या वेळेचा आपण सदुपयोग करायचा आहे आणि त्यातून चांगलं काहीतरी निष्पन्न करणं याकडे लक्ष देणं जास्त गरजेचं आहे. जेव्हा आपण प्रयत्न करून तेव्हाही प्रयत्नांती परमेश्वर असतोच, म्हणून नेहमी प्रयत्न करत राहा, त्या प्रयत्नांना यश हे येणारच. अशा प्रकारे महादेवांनी पार्वतीला ही कथा सांगितली. आता तुम्ही ही कथा ऐकली तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.